आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
शियेमध्ये 10 वर्षाच्या मुलीचे हत्या झाली असं कळतंय. तिच्यावरती लैंगिक अत्याचारसुद्धा झाल्याची शक्यता पोलीस प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. तिचं सध्याला पोस्टमॉर्टम चालू आहे. पोस्टमॉर्टम झाल्यावरती आपल्याला काय त्याचं रिझन आहे ते नक्की समोर येणार आहे. पण एक भाजप महिला प्रदेश अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष आमच्या दोघींच्याकडून सुद्धा आणि एक स्त्री म्हणून मी अशा सगळ्या घटनांचा निषेध करते, खूप खेद व्यक्त करते. ही एक दुर्दैवी घटना आहे. ही अशी घटना घडायला नको असाव्यात. पण आमच्या गृहमंत्र्यांनी, DCM साहेबांनी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. आता मी SP साहेबांशी पण बोललेली आहे. पोलीस प्रशासन या घटनेचा कालपासून तपास करत आहे. सतर्कतेने ते संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी उभे आहेत. त्यांचा इन्व्हेस्टिगेशन अजून चालू आहे, त्यामुळं जास्त याच्यावरती काही बोलणार नाही. पण नक्कीच त्यांनी जे काही संशयित आरोपी आहेत ते 2-4 लोकांना त्यांनी इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलवलेलं आहे. त्यांचं इंटरोगेशन चाललेलं आहे आणि त्यातून काय खरं आहे ते निष्पन्न होईलच. पण पोलीस प्रशासनाला सुद्धा आता मी विनंती तेच केलेली आहे की या अशा नराधमांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे. या भूमिकेशी आम्ही सर्वजण ठाम आहोत.